सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik road येथील दोन घरफोडी प्रकरणात गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कामगिरी करत दोघा सराईत आरोपींना अटक केली आहे. या आरोपींनी सेवानिवृत्त न्यायाधीश व सेवानिवृत्त प्राध्यापक यांच्या घरात घरफोडी केली होती. पोलिसांनी या दोन्ही घरफोड्यांचे गुन्हे उघडकीस आणत अंदाजे 30 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या प्रकरणी आज दिनांक 28 जुलै रोजी संध्याकाळी 5:30 वाजता परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार फिर्यादी नामे रवींद्रनाथ खंडेराव गांगुर्डे, वय 72, सेवानिवृत्त न्यायाधीश, राहणार Mangalmurti apartment, Chehedi pumping, Nashik road हे 5 ते 10 जून दरम्यान कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. या कालावधीत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून रोख रक्कम चोरली. या प्रकरणी त्यांनी 16 जून रोजी nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस हवालदार विशाल पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की संबंधित चोरटे सिन्नर फाटा परिसरात येणार आहे. या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचून दोन संशयितांना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे जॉय उर्फ भुऱ्या विजय नानाजी, वय 26, राहणार शरणपूर झोपडपट्टी, कॅनडा कॉर्नर, nashik. Chetan Kailas Samavane, राहणार शरणपूर झोपडपट्टी, कॅनडा कॉर्नर, nashik. तपासादरम्यान त्यांनी nashik रोड व मुंबई नाका पोलिसात दाखल असलेल्या दोन घरफोड्यांची कबुली दिली असल्याचं nashik रोड पोलिसांनी दिले. यावेळी पोलिसांनी चौकशी केली असता काही गुन्हे उघडकीस आले. Nashik road police station, Mumbai Naka police station या गुन्ह्यातून खालील मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 20,000 रुपये रोख रक्कम, 1 किलो 15 ग्रॅम चांदीची वीट किंमत अंदाजे 1 लाख रुपये, 1.5 तोळे सोन्याचे दागिने किंमत अंदाजे 1,50,000 रुपये, मोबाईल फोन किंमत अंदाजे 30,000 रुपये, एकूण जप्त मुद्देमाल 3 लाख रुपये. या कामगिरीसाठी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन सपकाळे, गुन्हे निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार विशाल पाटील, विष्णू गोसावी, अविनाश देवरे, महेश जाधव, सागर आडणे, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, योगेश रानडे, संतोष पिंगळ, महिला पोलीस शिपाई सोनवणे यांनी सहभाग घेतलाय. ही कामगिरी गुन्हेगारी प्रवृत्तींच्या मुसक्या आवळण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
त्याकडून दोन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत, ज्याच्यामध्ये एक निवृत्त न्यायाधीश तसेच एक निवृत्त प्राध्यापिका अशा पद्धतीचे दोन फिर्यादी होते ज्यांच्या घरी चोरी झालेली होती. आणि त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्या घरफोडीतला गेलेला जवळपास 100% मुद्देमाल आमच्या डीबी स्क्वॉडने किंवा आमच्या तपास पथकानं हस्तगत केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत अशा या कामगिरीबद्दल आम्ही डीबी पथकातील सर्व अधिकारी, अंमलदार यांचं कौतुक करतो आणि त्यांनी भविष्यात देखील अशी चांगली कामगिरी करावी याच्याबद्दल त्यांना प्रोत्साहित करतो.